नमस्कार मित्रांनो, तुम्हाला भारताची भाषिक पार्श्वभूमी माहिती आहे का? नसेल माहीत तर ती आज आपण जाणून घेणार आहोत. भारतात अनेक भाषा बोलल्या जातात. The linguistic survey of इंडियाचा लेखक आणि संकलक ग्रिअर्सनच्या मते भारतात जवळजवळ एकशे ऐंशी भाषा व पाचशे पन्नास बोलीभाषा बोलल्या जातात. ह्या भाषांचे मुख्यतः चार गटात वर्गीकरण करता येते. Austro Asiatic, Tibeto Burman, Dravidian, Indo Aryan. Austro Asiatic भाषा भारताच्या सुरुवातीच्या भाषा गणल्या जातात आणि त्या गटातील मुंडा ही भाषा अजूनही प्रचलित आहे. मुंडा भाषक लोक पार पूर्वेकडील ऑस्ट्रेलियापासून पश्चिमेकडील आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्याजवळच्या मादागास्कर बेटांपर्यंत आढळतात. पण आग्नेय आशियात ही भाषा बोलणारे लोक मोठ्या प्रमाणात आहेत. पुरातत्वशास्त्रज्ञांच्या मते ऑस्ट्रेलियात मानवाचे इसवी सन पूर्व चाळीस हजारच्या सुमारास वास्तव्य होते. म्हणूनच पन्नास हजार वर्षांपूर्वी भारतीय उपखंडाच्या मार्गाने आफ्रिकेतून आग्नेय आशियात आणि ऑस्ट्रेलियात मानवाचे स्थलांतर केले असणे शक्य आहे. चाळीस हजार वर्षांपर्यंतचा भाषांचा विकास झालेला असावा. अनुवंशशास्त्रानुसार पन्नास हजार वर्षांपूर्वी आफ्रिकन लोक भारताच्या दक्षिण टोकाला पोहोचले आणि अंदमान निकोबार बेटांमार्गे प्रथम इंडोनेशिया आणि नंतर ऑस्ट्रेलियाला पोहोचले. उद्याच्या भागात आपण भाषांचे मुख्यतः चार गटात वर्गीकरण केले त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. अशा नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. Thank you.